नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ता आपण तीन पत्र वाचणार आहोत. त्यातील एक पहिलं पत्र आहे ते ठाणा RTOचं आहे. हे ठाणा RTOनं 29 एप्रिलला पोस्टेज केलेलं आहे, ते आपणाला आज मिळालेलं आहे. तर त्यांना आपण जी काही त्यांनी माहिती आपण मागितलेली होती की बाबा तुमच्या कार्यालयातील स्टेटस जे काय आहे ते स्टेटस द्या आणि मग इथं रिक्षांच्या संख्या किती आहेत, टॅक्सीच्या किती आहेत, ही जरा आकडेवारी द्या आणि ती माहिती आवश्यक होती. तर आत्ता आपणाला ठाणा RTOमध्ये तीन चाकी ज्या रिक्षा आहेत त्या 92,112 आहेत आणि तीन चाकी सासनी, ज्याला आपण वडाप, डमडम, टमटम म्हणतो, त्या 252 आहेत. आणखीन तिथं खाजगी रिक्षा बी आहेत, म्हणजे प्रायव्हेट रिक्षा, आणि त्या बिनधास्त धंदा करत असतात. तर ठाणा RTOमध्ये जवळजवळ 432 आहेत. आणि <clears throat> E रिक्षा ह्या ज्या आहेत ई रिक्षा, त्या 58 ई रिक्षा विना परवान्याच्या ठाणा RTOमधून धावतात. आणि हे ठाणा RTOनं दिलेली आजची जी माहिती आहे ती आपणाला डेटा बनवण्यासाठी ही योग्य माहिती असून तसंच त्यांनी आपणाला आज स्टेटस बी दिलेलं आहे की म्हणजे स्टेटस म्हणजे काय, सर्वसाधारणपणे RTO कार्यालयात वाहनं किती आहेत, तर हे स्टेटस आहे त्यांचं. स्टेटसमध्ये सर्वसाधारणपणे सर्वच माहिती असते त्यांची, कॅटेगरीप्रमाणे कुठलं वाहन किती आहे. तर आता हे बघा, स्टेटस बघा तुम्ही, वाचून आकडेवारी बोलण्यापेक्षा तुम्हाला हे ह्याच्यातनं कळेल. म्हणजे 1 लाखाच्या आसपास तिथं रिक्षा आहेत. आता लगेच सगळी म्हणतात की रिक्षाची परमिट लय झालेत, लय झाले, परमिट झालेले नाहीत अजून, परमिटची संख्या थोडी कमी पडते आहे इथं. ठाण्यामध्ये सुद्धा अजून एक 2-2.5 हजार परमिटची संख्या कमी पडतेली आहे, कमी पडते आहे. आणि तरी ते रिक्षावाल्यांनी कुणाला काढायची असतील तर काढा जावा, डेटा बनेपर्यंत तुम्ही काढू शकता. आता ही सर्वसाधारणपणे तुम्ही स्टेटस बघितली तर ही तुम्हाला सर्व आकडेवारी, कितली वाहनं किती आहेत हे मात्र तुम्हाला कळेल. तर आता आपण दुसरं पत्र बघूया. हे ठाणा RTOचं झालं, म्हणजे जरा माहिती आपणाला डेटासाठी त्यांनी योग्य ही दिलेली आहे. आणि मग आता आपण दुसरं पत्र जे आपल्याकडं आहे हे ताडदेव RTOचं हे दुसरं पत्र आहे.
ताडदेव RTOचं. तर ह्यांनी 3 मेला हे पत्र पोस्टेज केलेलं आहे. तर आता ह्याच्यात आपण त्यांना वाहनांची माहिती आणि स्टेटस मागितलेलं होतं. तर आता रिक्षाचं वगैरे त्यांच्याकडे काय रिक्षा वगैरे ह्या काहीच नसतात. म्हणजे ताडदेव RTOमध्ये अशी रिक्षाची काय संबंध येत नाही त्यांचा, तिथं नोंदी वगैरे तर त्या होतच नाहीत. तर त्यांच्याकडे टॅक्सी असते आणि मग त्यांची टॅक्सीची आकडेवारी, लाईव्ह टॅक्सीची आकडेवारी आहे 30,879. ही मुंबई मध्य RTOमध्ये आहे, म्हणजे ताडदेव RTOमध्ये. आणि मग त्यांनी असं स्टेटस बी दिलेलं आहे आपणाला की त्यांच्या कार्यालयात किती वाहनं, किती मोटरसायकल, म्हणजे जी काय वाहनं असतात ती सगळी आकडेवारी, त्यालाच आपण स्टेटस म्हणत असतो 31 मार्च. तर आता हे स्टेटस बी आता तुम्हीच बघा, आकडेवारी बोलण्यापेक्षा सर्वसाधारणपणे तुम्ही वाचू शकता असं स्टेटसमध्ये. हे बघा, हे स्टेटसमध्ये टेबलच असतं. हे सर्वसाधारणपणे त्यांच्याकडं 7,74,168 ह्या टू व्हीलर आहेत सगळ्या वर्गवारीनुसार. ते सगळं स्टेटस असतं आहे सगळं. हे वाहनांची आकडेवारी कार्यालयात किती आहेत ह्याच्यावरनं आपण आकडेवारी, परमिटची संख्या वगैरे हे आपण काढू शकतो. त्याच्यामुळं आता काही तसा प्रॉब्लेम येत नाही. RTOची पत्र येत आहेत, येणाऱ्या काळात डेटा बनेल, रिक्षाची परमिट कॅन्सल होतील, भंगारचं लफडं, वाहन स्क्रॅपिंग ॲक्टसुद्धा त्याच्यातून लागू होईल, हेही मात्र तितकंच खरं आहे. आणि मग आता हे अहमदनगर RTOचं एक पत्र आहे, तर ते आता बघूया काय म्हणतायत ते. अरे बापरे, हे आणि तर त्या काय पत्रात काय लिहिलं आहे हे फार विचित्रच काम आहे. तर त्यांना आपण विचारलेलं होतं की माहिती मागितलेली होती, तुमच्या कार्यालयात मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्षाची वाहनं किती आहेत, रिक्षा किती आहेत, टॅक्सी किती आहेत, सार्वजनिक वाहतुकीतली वाहनं किती आहेत, आणखीन 20 वर्षे पूर्ण झालेली वाहनं किती आहेत, खाजगी वाहनं समजा. पण ह्याने मात्र सरळ सरळ लिहिलं ह्याच्यात बघा. आता हे वाचा, आता तुम्हीच वाचा, मी वाचण्यापेक्षा म्हणजे RTOवाले कसे उत्तरं देतात बघा. की पुरवण्यात आलेली माहिती आपल्या अर्ज मुद्द्यांवरील कार्यालयात अभिलेख हा मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्षे अथवा 20 वर्ष पूर्ण झालेल्या वेगवेगळ्या वाहन प्रकारानुसार स्वतंत्रपणे आम्ही जतन केली जात नाही. या कार्यालयाचा अभिलेख हे वाहन क्रमांकानुसार जतन केले जातात. आपण या वाहनांची माहिती हवी अशा वाहनांचे क्रमांक या कार्यालयास कळवल्यास आणि 50 रुपये प्रत्येक वाहनाची फी भरल्यास आम्ही तुम्हाला ही माहिती देऊ.
म्हणजे ह्यांना RTO अधिकाऱ्यांना कुठलं काम करायला नको, काय नको, नुसतं आपलं धनाना लाच खायची आहे आणि कुठलं कामच त्यांना नको असतं. हे आला की आपलं टाकदक्षिणा 200 घे, 500 घे, आणखीन त्याचं काम करायचं, एवढाच त्यांचा धंदा असतो. त्याच्यामुळे ही त्यांना माहिती ही द्यावी लागणार आहे. RTOना त्यांनी किती आडेवेडे घेतले तर त्यांच्या आपण मंत्रालयात तक्रार करणार आहोत. ही अहमदनगर RTOची ही आकडेवारी आपण मिळवू. तर ही अशी आजची आपली 6 पत्र होते. मूचवाला mokashi YouTube पाहत राहा तुम्ही. एका सिस्टमवरचे वाहतूक व्यवस्थेवरचं ह्याच्यात तुम्हाला व्हिडिओ असतात, माहिती असते. तर आता RTOची बी पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. न जाताच RTOला कामं होतात आणि स्वतःच आपण संगणकावरनं आपल्या मोबाईलवरनं हे काम करायचं असतं आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, म्हणजे तुम्हाला कळेल त्याची माहिती. तर मूचवाला mokashi YouTube पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.